तर मित्रांनो इथे आपल्याला garki भेटली बघा, याला garki बोलतात, अशी असते. त्या घराकडे फणसाची भाजी असा, हे बघा फणस, कच्चो फणस हा, हे बघा. उषा आता काय करते
तरवा घालते. ए काढतो आम्ही.
आता? अशा प्रकारे हा, हा काठी घेतलेला आहे आणि बॉल आणि बॉल काढतोय.
तो नको मध्ये. हा बघ, आला बघ, हा बघ.
नमस्कार मित्रांनो, सकाळचे नऊ वाजलेत. मी आलोय अनिकेत मामाकडे कामाच्या जंगलामध्ये. कशाला ते तुम्हाला सांगतो नंतर.
चला तर मंडळींनो, आज आमचं नऊ सेक्शन, आम्ही आता चाललो सड्यावरती, म्हणजे भलडावर
तर इथं हे बघा अनिकेत मामाच्या पाठीमागेच आहे हा जंगल. ते जंगलातच जातोय आम्ही.
जंगलात.
तर आता आलोय एकदम वरती. आम्ही चाललोय मित्रांनो garki आणायला,
आता आम्ही स्टार्ट करणार. गड garki आणायला आलेलो आहे. garki म्हणजे त्याला काय बोलतात, जे पहिल्या पावसात जे kaju असतात राहिलेले ते रुजतात आणि त्यामधून जे बी बाहेर पडतं त्याला garki असं बोलतात. एकदम चविष्ट असं garki असते ते खाण्यासाठी. चला तर मंडळी, तुम्हाला आता दाखवतो.
बघूया.
हे सगळे काजूची बाग आहे, हे सगळे आपलीच बाग आहे, त्याच्यामुळे काय इथे कोण ओरडण्याचं वगैरे काय टेन्शन नाही. आता थोड्याच वेळात आपल्याला garki मिळायला स्टार्ट होईल, बघूया.
तर मित्रांनो इथे आपल्याला garki भेटली बघा, याला garki बोलतात, अशी असते, अशी खायची, एक नंबर मला लागते. ही भाजी पण करतात. अजून बघते कुठे दिसते काय. हे बघा अशी तोडायची. हे बघा garki. अजून एक कुठे दिसलेली ती, ही बघा पुढे खाल्लेले.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ झाड आहे.
गरकेनंतर असं मित्रांनो kaju तयार जातो आणि त्याच्यानंतर झाड असे रुजतात. हे बघा असे झाड रुजतात. नंतर नंतर मग झाडावरून ते kaju असणार ते काढायचे. हे बघा,
काढतो काय?
तो बघा आणि की मामा तिथे आणि मी इथे. बघा केवढे मोठे आहेत ते बघा.
तर garki काढून झाले मित्रांनो, आता चाललोय घरी. हे बघा एवढे भेटले मला garki. आणि आणि की आम्हाला केवढे भेटले.
मला मला बघा, मला बघा. हे आता आम्ही थेट घरी जाणार.
तर हे मित्रांनो अनिकेत मामाचं घर. आता मी चाललोय घरी. तर मित्रांनो मी आता आलोय घरी. ते बघू शकता ते लाकडं आहेत, सुकी लाकडं, आणि असे वरती पत्रे घातलेत, मग काही भिजणार भिजणार नाही. त्या घराकडे फणसाची भाजी असा. हे बघा हे फणस, कच्चो फणस हा. हे बघा अशी बाहेर आई बसली हा सोलता. आणि या साईडला आपण मित्रांनो टॉमीला बांधले, रॉकीला बांधले, सॉरी हा आहे रॉकी. हा बघा. तर इथे मित्रांनो आप्पा मामा ट्रॅक्टर घेऊन नांगरतोय. आप्पा मामा मित्रांनो कल्याण मामाचा छोटा भाऊ. ते आप्पा मामाची आहे मम्मी. आप्पा मामा, अपो अपो उषा आता काय करते?
तरवा घालते.
काय हो?
हम्म. अरे.
करूया करूया.
शेती चालू हा
मग दाखवायचे हा मग दिसतला होय हा.
युट्यूबला. हो. तर मित्रांनो आता गावाला शेती चालू झाली आहे. चला जाऊया आता घरी. हे बघा, तर आज आहे मित्रांनो मंडे आणि आज लाईट पण नाही घरी. ओ आत्या, ओ आत्या काय करते? तर हे मित्रांनो आमची आत्या, माझ्या मम्मीची आत्या, ते बसले. बरी आहे ना? चला जाऊया घरी. तर मित्रांनो आम्ही आता कॅच कॅच खेळतोय बॉलनी या, मी आणि आदित्य, टाइमपास म्हणून. घे. वा वा. तर हे बघा, यांनी मुद्दाम टाकला आमच्या पत्रावर बॉल आणि आता तो अडकलाय. अरे जरा येडायस का तू? आता काढ कसा तो बॉल.
ए काढतो आम्ही तो नको मध्ये.
आता अशा प्रकारे हा, हा काठी घेतलेला आहे आणि बॉल आणि बॉल काढतोय.
हा बघ, आला बघ, हा बघ.
आला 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 आला, काढला बॉल काढला.
असा काढतात बॉल. ए मेला असता आता. करवाने मेला असता आता.
चल टाक, चल कॅच कॅच खेळ परत. ह्याने आता बॉल काढलाय पत्रावरचा आणि आता अजून एक मेंबर ऍड झालाय.
करूया.
ओके, वा वा, कॅच एक नंबर कॅच. कुठे बॉल टाकतोय?
ए अरे दाखव मरे.
कोण तू, कोण तू?
भूत.
तर मित्रांनो खेळून झालं, आता मी निघालो मामाचं जायला कुडाळला. चला जाऊया. व्हिडिओ एवढाच होता. तर हा व्हिडिओ आवडला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा.